ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
इंडिया वर्सेस पाकिस्तान युद्धबंदी होताच इंदिरा गांधींची का होते एवढी चर्चा? भारत पाकिस्तान यांच्यात अमेरिकेने मध्यस्थी केल्याने युद्धबंदी करण्यात आली. युद्धविराम लागल्यानंतर लोकांना इंदिरा गांधी यांची आठवण आली. काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर अप्रत्यक्षपणे टीका केली. इंदिरा गांधी यांच्या तुलनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी कमकुवत आहेत, असं काँग्रेस नेत्यांनी म्हटलं. सोशल मीडियावरही इंदिरा गांधींचा ट्रेंड सुरू झाला. 1971च्या युद्धात जेव्हा भारताने पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं, तेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. सोशल मीडियावर इंदिरा गांधींचं एवढं कौतुक का होतंय? काँग्रेस नेते आणि सुप्रिया सुप्रिया श्रीनेत यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करत म्हटलं, इंदिरा गांधी होणं सोपं नसतं. त्यांनी सैनिकांसोबत इंदिरा गांधी यांचा फोटो शेअर केला. काँग्रेस नेते श्रीनेत यांनी आणखी एका पोस्टमध्ये म्हटले, अमेरिकेच्या डोळ्यात डोळा घालून पाकिस्तानचे दोन तुकडे केले होते. जगाचा भूगोल बदलला होता. अशा होत्या इंदिरा गांधी. बिहार काँग्रेसनं एक्सवर पोस्ट करत म्हटलं की इंदिरा गांधी यांनी म्हटलं होतं, हिंदुस्थान कोणाला घाबरत नाही. तर काँग्रेस नेते भूपेश बघेल यांनी एक्सवर म्हटलं की जोपर्यंत तोडलं नाही तोपर्यंत सोडलं नाही. इंदिरा गांधी अमर रहे. काँग्रेस नेते पवन खेडा यांनी एक्सवर म्हटलं की इंडिया मिस इंदिरा. तसंच एका युजरने पोस्ट करत म्हटलं, आज इंदिरा गांधी ट्रेंडमध्ये राहणार, आयरन लेडी इंदिरा गांधी. अन्य एका युजरने म्हटलं की इंदिरा गांधी यांनी युद्धही जिंकलं होतं आणि सन्मानही. दुसऱ्या बाजूला म्हटलं जातं की इंदिरा गांधी यांनी युद्धही जिंकलं होतं आणि सन्मानही जिंकला. निवडणूक लढणं आणि युद्ध लढण्यात फरक असतो, असंही एका ठिकाणी म्हटलं जातंय.